Durga's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पाहिलात आजच्या रेसिपीमध्ये आपण किती साऱ्या डिश बनवणार आहेत, पण घाबरू नका, तुम्हाला एवढं मी टेन्शन नाही देणार. आपलं Batter दोन प्रकारचं राहणार आहे आणि त्याच्यापासून हे आपण चार ते पाच प्रकारचे डिशेस बनवणार आहेत. आहा, किती टेम्पटिंग दिसत आहे. तसंच ना या सर्वांची लज्जत वाढवण्यासाठी याच्यात आपण सिक्रेट इन्ग्रेडियंट्ससुद्धा घालणार आहेत. ते खाऊन ना तुमचे लहान मुलं तर ही रेसिपी नक्की नक्की बनवा असं सांगतील आपल्याला. हे सर्व आपण बनवणार आहेत मटारपासून. ह्या मटारला मी काल सोलून घेतले होते आणि थोडेसे ना ओल्या कपड्यामध्ये बांधून ठेवले होते, त्याच्यामुळे त्याला असे व्यवस्थित कोंबारी सुटले आहेत. या ठिकाणी दोन कप मी मटार घेतला आहे आणि दोन मीडियम साईजचे बटाटे घेतले. बटाटे तुम्ही ना बॉईल करून पण घेऊ शकता, पण मी खिसून घेणार आहे. बॉईल करून काय होतं, खूपच असं ना चिकट आपलं मधलं सारण बनेल, त्यासाठी मला हे खिसून घेतलेला बटाटा पाहिजे. आता बघा या कढईमध्ये मी थोडंसं तेल घालते आणि त्याच्यामध्ये आपण ना हे जे वाटाणे आहेत ना किंवा मटर आहेत ना, हे थोडेसे आपण सॉटे करून घेऊ. याचा ट्रान्सपरंट फक्त कलर होईपर्यंत आपल्याला सॉटे करायचे आहेत. याला पूर्ण शिजवायचं नाही, नाहीतर याचं ना रबरसारखं लागतात, त्याच्यामुळे फक्त असा व्हाईट कलर होईपर्यंत त्याचं स्ट्रक्चर जराही चेंज होऊ देऊ नका, फक्त थोडेसे मऊसर पडाय, कारण याला आपण ग्राइंड करून नंतर आपण तव्यावर किंवा तळूनच घेणार आहेत, त्याच्यामुळे याला शिजवायची जास्त गरज नाही. आता त्याच कढईमध्ये थोडंसं आणखीन तेल घालते आणि थोडासा कांदा घालते. हा मीडियम साईजचा ना एक मीडियम साईजचा एक कांदा आहे, त्याला छानसं गोल्डन ब्राऊन करून घेऊत आपण, छानसं परतून घेऊ. इथला व्हिडिओ माझा स्किप झाला आहे, याच्यात मी बटाटे टाकलेला व्हिडिओ स्किप माझ्याकडून झाला आहे. आता याच्यात बटाटे घालून ह्याला छानशी वाफ देऊत आपण. बटाटे छानशी शिजतील तोपर्यंत आपल्याला याला वाफ द्यायची आहे. एक तीन चार मिनिट याला सहजच लागतील. आता पहा, आणि ह्याच्यात एक खूप सुंदर आपण एक ट्रिक वापरली आहे पौष्टिकतेचं लक्षात ठेवून ना. या ठिकाणी मी मैद्याचा वापर नाही केला, या ठिकाणी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. गव्हाचं पीठ कसं तिंबायचं याची लिंक मी वरती देते किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याच्या गव्हाच्या पिठाच्या पाच प्रकारच्या पोळ्याही मी तुम्हाला दाखवल्या आहे, त्याप्रमाणेच तुम्ही ते पीठ तिंबा. याच्यात एक मोठा चमचा अद्रक लसूण जाईल खमंग येण्यासाठी. आणि मगाशी जे आपण मटार घेतले होते ना, त्याला मिक्सरमधून मी छानसं असं ओबडधोबड वाटून घेतलं आहे. जास्त फाईन पेस्ट करू नका, नाहीतर ते आणखीन चिकट होईल, कारण मटार वाटले की त्याला चिकटपणा आपोआप येतो. आता ह्या मटारमधलं पण आणि ह्या बटाट्यातलं पण आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे, त्यासाठी ह्याचं छानसं प्रेस करून आपल्याला सगळं पाणी ना काढून घ्यायचं आहे. आता ह्यालाही एक छानशी वाफ देऊत आपण. आणि घाबरू नका, कढई एवढी काळी झाली म्हणून बिलकुल टेन्शन घेऊ नका. याच्यात तुम्हाला एक टीप देते, या कढईला ना बेसिनमध्ये ठेवा, एक अर्धा तास याच्यात पाणी घालून ठेवा आणि नंतर अज्जात ह्याला वॉश केलं का आपोआप हे स्वच्छ क्लीन होऊन जाईल तुमची कढई. एक चमच्याभर मीठ जाईल, एक चमच्याभर तिखट जाईल, चतकोर चमचा हळद जाईल, याच्यात चतकोर चमचा गरम मसाला जाईल.
अर्धा चमचा जिरे मसाला, एक चमचा धनेपूड आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचा सिक्रेट इन्ग्रेडियंट जाईल हे आहे पावभाजी मसाला. याच्यामुळे आपल्या रेसिपीची ना खूप छान टेस्ट येणार आहे आणि काहीतरी हटके, जे parathas आपण करतो ना त्याच्यामध्ये हे काहीतरी हटके आपल्याला पाहिलं किती मोकळं आपलं हे सारण झालं आहे. मला असंच हे सारण पाहिजे, चिकट नको आहे आपल्याला सारण. खूप सारी कोथिंबीर, त्याच्यामुळं एकदम मस्त लागेल. आता हे आपलं Batter तयार झाले, याला आपण थंड करून घेऊत. व्यवस्थित एका प्लेटमध्ये मी याला काढून घेते आणि याला थंड करायला ठेवू. आता हे थंड होण्याच्या अगोदरच मी याचे दोन भाग करून घेते. आता याच्यामध्ये जाईल आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट्स, तो आहे चीज. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, हे चीज माझ्याकडून ना चुकीनं डीप डीप फ्रीजला गेलं होतं, ते तुम्ही बिलकुल करू नका. चीज केव्हाही नॉर्मल फ्रीजला जाते, ही एक टीप नेहमी लक्षात ठेवा, नाहीतर याचे असे क्रम्बल होतात जर डीप फ्रीजला जर गेलं तर ते. जसं आपण खिसणीवर स्लाईड केल्यानंतर कसे त्याचे असे लेयर्स लेयर्स पडतात ना, तसं केव्हाही चीज असावं. ही माझ्याकडून चूक झाली आहे, तुम्ही अशी करू नका. हे छानसं आपण ह्याच्यात मिक्स करून घेऊ. आता हे आपल्याला ना एक बॅटरसाठी आहे, ते आपण रोलमध्ये घालणार आहेत आणि दुसरं म्हणलं तर गोल जी आपण मोमोजसारखी पॅटी बनवणार आहेत ना त्याच्यामध्ये हे घालणार आहेत. आणि पलीकडचं सारणानं आपण ना आत्ता जस्ट हे बनवणार आहेत, पराठा बनवणार आहेत. हा व्हिडिओ खूपच मोठा होईल म्हणून ना मी याचे दोन भाग बनवत आहे. या ठिकाणी फक्त मी एक पराठ्याचीच तेवढी रेसिपी दाखवते तुम्हाला आणि पुढच्या नेक्स्ट आपल्या पार्टमध्ये ना गार्लिक ब्रेडसारखा आपण त्याला एक शेप देणार आहेत, दुसरं म्हणलं तर मोमोजसारखा एक शेप देणार आहेत आणि रोलसारखा एक शेप देणार आहेत. ते मी नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला दाखवते, तेही नक्की नक्की आवर्जून पहा. त्याच्यातही खूप छानशा मी ट्रिक्स आणि टिप्स सांगितल्या आहेत, जेणेकरून ते आपलं व्यवस्थित कोट व्हावं, तेलामध्ये न सुटल्या जावं आणि एकदम क्रंची व्हावं यासाठी. हे पहा, व्यवस्थित दोन्ही साईडनं आपला पराठा मी लाटून घेतला. तव्या छानसं खरपूस असं तेल लावून दोन्ही साईडनं मी याला छानसं भाजून घेणार आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला वाटेल की हां आता पराठा होत आले, त्या टायमाला मी तूप घालणार आहे. तूप जर अगोदर तव्यावर घातलं ना तर तूप करपून जातं, म्हणजे त्याचा असा धूर धूर होतं, म्हणून आपलं पराठा शेकत आला की त्यानंतर तूप घालायचं. आहा, मस्तपैकी एक चमचाभर याच्यामध्ये जाईल दही, आपली शेंगदाण्याची चटणी आणि हे लिंबाचं आंबट गोड लोणचं. नक्की नक्की ट्राय करा.